नमस्कार मित्रांनो, पाच शुभ संयोगात आषाढी एकादशी चातुर्मास कधी? जाणून घ्या शुभ मुहूर्त आणि पारायण वेळ. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आषाढ महिना सुरू होण्यापूर्वीच वारकऱ्यांना वेध लागतात ते आपल्या विठुरायांचे विठू माऊलीला भेटण्यासाठी. अनेक वारकरी टाळ मृदुंगांसह पंढरपूरच्या दिशेने पायी चालत जातात. यावेळी अनेक ठिकाणांहून संतांच्या पालख्या देखील माऊलीच्या गजरात पंढरपुराच्या दिशेने प्रस्थान करतात. हिंदू पंचांगानुसार आषाढी एकादशीची तिथी ही पवित्र मानली जाते. वारकरी संप्रदाय वर्गासाठी हा दिवस सर्वात मोठा उत्सवाचा असतो. विठू माऊली आणि संतांच्या पालखी सोहळ्यात रिंगण, टाळ मृदंग आणि हरिनामाचा गजर करत लाखो वारकरी आपल्या देवाच्या दर्शनासाठी जातात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील येणाऱ्या एकादशी तिथीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असे म्हटले जाते. या एकादशी तिथीनंतर भगवान विष्णू निद्रावस्थेत जाऊन चातुर्मासाला सुरुवात होते. पाच शुभ संयोगात आषाढी एकादशी चातुर्मास कधी? जाणून घ्या शुभ मुहूर्त, पारायण वेळ. आषाढी तिथी यंदा आषाढी एकादशी सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. पंचांगानुसार ही तिथी सोळा जुलैला रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होणार असून सतरा जुलैला रात्री नऊ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत संपेल. उदय तिथीनुसार आषाढी एकादशी तिथी सतरा जुलैला असणार आहे. पाच शुभ संयोग याप्रमाणे देवशयनी एकादशीच्या दिवशी पाच शुभ संयोग जुळून आले आहेत. या शुभ संयोग शुक्लयोग, सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योगाचा संयोग जुळून आला असून अनुराधा नक्षत्र आहे. जाणून घ्या शुभयोगाचा मुहूर्त. शुभयोग पहाटेपासून ते सकाळी सात वाजून पाच मिनिटांपर्यंत असणार आहे. शुक्लयोग सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी ते सहा वाजून तेरा मिनिटांपर्यंत असेल. सर्वार्थ सिद्धियोग सकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी ते अठरा जुलै पहाटे तीन वाजून तेरा मिनिटांपर्यंत असेल. अमृत सिद्धी योग अठरा जुलै रोजी सकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी ते अठरा जुलै पहाटे तीन वाजून तेरा मिनिटांपर्यंत असेल आणि अनुराधा नक्षत्र अठरा जुलै रोजी पहाटे तीन वाजून तेरा मिनिटांपर्यंत असेल. चातुर्मास कधीपासून? आषाढी एकादशीची तिथीला मोठी एकादशी या नावाने ओळखले जाते. देवशयनी एकादशीपासून पुढील चार महिने विष्णुदेव निद्रावस्थेत जातात, तेव्हापासून चातुर्मास सुरू होतो. यंदा चातुर्मास हा सतरा जुलैपासून ते बारा नोव्हेंबरपर्यंत असणार आहे. या काळात शुभ कामे करू नये असे देखील म्हटले जाते. तसेच कांदा लसणाचे सेवन वर्ज्य मानले जाते. आषाढी एकादशी पारायण मुहूर्त. आषाढ शुक्ल एकादशी तिथीची सुरुवात सोळा जुलै मंगळवारी रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल तर सतरा जुलै बुधवारी नऊ वाजून दोन मिनिटांनी संपेल. विष्णू पूजा करण्यासाठी शुभ वेळ सकाळी पाच वाजल्यापासून दुपारी चार वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. एकादशीला पारायण करण्यासाठी अठरा जुलैला सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत. पारायणाच्या दिवशी द्वादशी समाप्ती आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होईल.
आषाढी एकादशी व्रताचे नियम याप्रमाणे. आषाढी एकादशीच्या दिवशी आंघोळीनंतर स्वच्छ कपडे घालावे. त्यानंतर हातातील पाणी घेऊन विष्णूंचे नामस्मरण करून व्रताचा संकल्प करा. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी फळे आणि पाण्याचे सेवन करावे. या काळात तामसिक पदार्थ, केस, दाढी, नखे कापण्यास मनाई आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नका. तसेच तुळशी, केळी, पिंपळ, कडुनिंब, वड या झाडांना हाताने हानी पोहोचवू नका. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. आपल्या सर्वांवरती भगवान विष्णूंची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.